Audio Jungle.
Parbhani ते भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याबाबत वैराग येथे सर्वपक्षीय निषेध. वैराग पोलीस स्टेशनला दिले निवेदन. परभणीतील कोर्टासमोरील रोडवरील चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असून समोर भारतीय राज्यघटनेचे पुस्तकरूपी प्रतिकृती आहे. नराधम आरोपी सोपान पवार यांनी सदर संविधान प्रतिकृतीची तोडफोड करून लोकशाहीवर घाला घातलेला आहे. अशा देशविघातक देशद्रोही प्रवृत्तीचा पायाबंद होऊन त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून या प्रकरणात SIT चौकशी शासनाने नेमून त्याची सखोल चौकशी करावी. परत अशा प्रकारचा देशविघातक घटना घडणार नाहीत याबाबत शासनाने कडक पावले उचलावीत, अशा आशयाचे निवेदन वैराग येथे सर्व पक्षीयांच्या वतीने वैराग पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे.
तरी साहेबांनी 2 मिनिटं या ठिकाणी आपले विचार व्यक्त करा.
आपण जे आज निवेदन दिलेलं आहे ते आम्ही आमच्या मार्फतीने शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.